Weather alert. महाराष्ट्रातील या जिल्ह्यातील सात ते अकरा मे दरम्यान वादळी वाऱ्यासह गारपीट, Punjabrao Dakhane यांचा नवा अंदाज. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. आजकाल भारतातील अनेक भागात हवामानाचे स्वरूप झपाट्याने बदलत आहे. त्यामुळे काही ठिकाणी तापमान वाढत आहे, तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडत आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात वा वाढत्या ताप तापमानामुळे प्रचंड उकाड्याचा सामना करावा लागत असून त्यामुळे हाहाकार माजला आहे. परिस्थिती इतकी बिकट आहे की उन्हापासून वाचण्यासाठी लोकांना छत्री घेऊन बाहेर पडावे लागत आहे. तर दक्षिण भारतातील बहुतांश भागात तापमान साठ अंश सेल्सिअसच्या वर पोहोचले आहे. त्यामुळे लोकांना बाहेर पडणंही मुश्किल झालं आहे. पहाटेच्या सुमारास डोंगराळ भागात झालेल्या हिमवृष्टीमुळे तापमानात लक्षणीय घट नोंदवण्यात आली. त्यामुळे नागरिकांना उष्णतेपासून दिलासा मिळाला. दरम्यान भारतीय हवामान विभागाने I am D देशातील अनेक राज्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. आता या बदलत्या हवामानामुळे हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी अंदाज व्यक्त केला आहे. I am डीनुसार शनिवारी राज्यात कमाल तापमान सामान्यपेक्षा एक अंश कमी म्हणजेच बेचाळीस अंश सेल्सिअस नोंदवले गेले. या आठवड्यात सहा तारखेपर्यंत काही प्रमाणात हलके ढगाळ आकाश राहण्याची शक्यता आहे. पंजाबरावांच्या मते येत्या तीन दिवसानंतर म्हणजेच सात ते अकरा मे दरम्यान राज्यात पूर्व विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात जोरदार वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडणार असून गारपिटीची शक्यता निर्माण झाली आहे. पूर्व विदर्भात सात ते अकरा मे दरम्यान विजांच्या गडगडाटासह वादळी पाऊस होईल. सात मेच्या आधी हळद, कांदा काढून झाकून ठेवा, कारण त्यानंतर जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातही सात मेपासून पुढील पाच दिवस जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. यामुळे शेतकऱ्यांनी सहा मेपर्यंत कांदा, कापूस, हळद पिकांची काढणी करून ते नीट झाकून ठेवा, असा सावधगिरीचा इशारा पंजाबराव डख यांनी दिला आहे. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.